अनेक वेळेस माझ्या मराठा समाजाला अनुभव आहे माझा कुठलाही निर्णय म्हणतो मी कुठलाही म्हणतो सुरुवातीचे आठ ते पंधरा दिवस मराठ्यांना वाटतं आय हे नव्हतं करायला पाहिजे आणि आठ पंधरा दिवसांनी वाटतं पाटलांनी केलं तेच योग्य केलं मी काय करतोय हे मराठा बांधवाने समजून घ्या आता ज्याच्या नोंदी नाहीत त्याच्यासाठी आता आपण गॅजेट लावलं मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षण वाचून राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा कोणाचं ऐकून तुमचं आणि माझं भलं होणार नाही हे खूप टोळ्या उठणारे आणखी सरकारच्या बाजूने बोलून निगेटिव्ह पसरायचं त्याच्या नोंदीने त्याच्यासाठी तिघा जाण्याची समिती केली तालुका स्तरावर हैदराबाद मध्ये असणाऱ्या नोंदी म्हणजे मराठवाड्याचा मराठा हाच कुणबी आहे याच्यासाठी तिघाजानाची समिती केली ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कोणाची बटाईने जमीन केली असेल त्याचं हमी पत्र देऊन भी प्रमाणपत्र निघणार प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे लक्षात ठेवा ज्याच्याकडे जमीन आहे त्याच्या सातबाऱ्यावरती त्या जा तिघा जणांच्या सदस्य समितीनं तो ताबडतोब वर्ग करून तहसीलदार ए कलेक्टर यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रमाणपत्र दिले जाणार हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत याबाबतचा तो जी आर आहे शंका कुशंका डोक्यात ठोयची गरज नाही शंका कुशंका करणारे आपल्या बाजूने का बोललेच नाहीत आणि बाबा हो मी का वाटोळ करीन तुमचं मराठा समाजाचं मी का वाटोळ करीन दोन चार जण बोलले असं पत्रकार बांधवांचं म्हणणं आहे म्हणून बोललो मी नाही तर मी लय आनंदीय आनंदी आहे आणि आम्हाला काय देणं हे कोणाचं बोलला काय नाही बोलला काय व म्हण हे म्हणून बोलितो बोल आमका तज्ज्ञ बोलत आमका तज्ज्ञ परत याच्याही पलीकडे सांगतो जर वाटतच गैरसमजच वाटत असेल तर तिथं आलेल्या मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं आहे बघा बर का मराठा भावानो यांना तुमच्या तर मयातली दुरी निर्माण करून तोडायचे एकमेकाला मी एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटूळ झालं हे यांचा उद्देश आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेकेबाळीचं बाळीचं पोरा बाळांचंच कल्याण करतो आणि मग आता हा विषय संपेतच आणला ह्या म्हणून जरांगीन पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहिलं आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काय नाही राहिलं त्यामुळं कुणीही विश्वास ठेवायचा नाही पुन्हा तेच सांगतो की मी का वाटव करील तुमचं याच्या पुढचं सांगतो जर आसनच गरीब मराठ्याला काही शंका या असल्या या, या बारुळ्या लोकांमुळं संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांमुळं यांचे हात पाये मन आणि मस्तक कवात आपल्या बाजूने चाललेलं नाही यांचं कधीही मन मस्तक यांची बुद्धी आणि विचाराचे संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेलेले सरकार कोणचं असू द्या हे त्या सरकारकडून बोलते ठीक आहे काही घ्या नाही त्यांना आपल्या मतपदीची गरज नाही सोडून द्या मी आहे ना जिवंत आहे तोवर मी तुमचा वाटोळा करायचा असत ना अठ्ठावन लाख नोंदी शोधून तीन कोटी मराठा आरक्षण दिलं नसतं मुलीला मोफत शिक्षण दिलं नसतं सारथेमार्फत निधी घेऊन पोरांना पुढे जायला मदतच केली नसती कित्येक तरी चे पोरांचे विषय असतील विद्युतचे असतील पोलीस मधले असतील आरोग्यातले असतील प्रश्नच सोडले नसते तुमचा आणि माझा म्हणजे गरीब मराठ्याचा आणि माझा विश्वास ढळला पाहिजे विश्वास राहायला नाही पाहिजे ही त्यांचा उद्देश आहे आणि ते ढळू देऊ नका कारण मला काही कमायचं नाही मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकर बाळ मोठे झालेले कामा आणि जर असलच गैरसमज तर मंत्रिमंडळाला आपण स्पष्ट सांगितलेलं आहे याच्यात जर एखाद्या शब्दाला त्रुटी असल मला लगेच सुधारित जे आर पाहिजे त्यांनी भाषणातून ते के मंजूर केलेलं आहे की के हो तुम्हाला वाटलं तर याच्यात लगेच सुधारणा केली जाईल मग काय टेन्शन घ्यायची गरज आहे हे बघा मराठवाड्यातला मराठा आरक्षणात गेला कोणाला काय म्हणायचं ते बनू द्या आणि मी घालतो तुम्ही काय काळजी करायची नाही फक्त एक काम करावं लागल हे मुद्दम सोशल मीडियावर बोलत असले ती इथून मग आपण याला उत्तर देत नव्हतं आता याला द्यावा लागणार यांनी आयुष्यात काय केलं मग काय केलं तुम्ही आयुष्यात समाजसाठी आम्ही करतो झगडतो तर बुळबुळ बुळबुळ आता काय केलं आयुष्यात आम्ही तरी केलं आज हजारो पोरी नोकऱ्याला लागली तुम्ही काय केलं हैदराबाद गॅजेटेअरसाठी जी आर काढलाय मसुदा नाही तेव्हा स्तंभ सुद्धा नाही ड्राफ्ट नाहीये आले घेऊन पळाले ज्याच पाहिजे जागेवरून तिने काढले केशेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाचा पण काढला शिंदे समितीने सुद्धा चोवीस तास काम करायला सांगितलं आता फॉलिट्या द्यायच्या सांगितल्यात किती कल्याण व्हायला समाजाचं प्रमाणपत्र द्यायचे सांगितले केसेस माग घ्यायचं सांगितल्यात आठ पंधरा दिवसात महिन्याच्या आत पुऱ्या घेतो माहिती ठेवत नाहीत बलिदान गेलेलं कुटुंबाचा आठ दिवसाच्या आत नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ठेवत नाहीत सगळे कामं मी करून घेतोय फक्त शेवटचं सांगतो माझं समाजाला एवढंच म्हणणं संयम आणि आणि विश्वास ठेवत जा मला माहिती आहे थे जे बोललेत त्यांच्याकडून तुम्ही बोलला नाहीत आणि बोलणार बी नाहीत कारण त्यांनी आता बघ वाटूच केलंय दिलं तर काहीच नाही सत्तर पंच्याहत्तर वर्षात पंच पंचेचाळीस वर्षात मी तरी दिलं मग तुम्ही विश्वास ठेवतच नाही त्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही पण माझं एक म्हणणं आहे सगळा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय जाणारे लेकराबाळाचं कल्याण होणारे आणि ते बघा तुम्ही टप्प्यात टप्प्याने कसं आहे माझा निर्णय सुरुवातीला कोणाला पण असं वाटतं की चुकीचं आहे पण ह्यावेळी जी आर एत एवढं लक्षात ठेवा जी आर एत आत्तापर्यंत एक वळ सुद्धा साधी मराठवाड्याच्या बाजूने लिहिली गेली नव्हती कारण मराठवाड्यावर जाळणारे खूप लोक आहेत आणि आता मी मराठवाड्याचं कल्याण केलंय पश्चिम महाराष्ट्राचं केलंय म्हणून के थोडं पोट दुखत असतं तुम्ही फक्त संयमानं विश्वासानं शांत राहा प्रत्येक माणूस हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार ज्याच्या नोंदी नाहीत त्याला घातलेलंच दाखवतो अ ठेवा फक्त तुम्ही शांतरा ऐकायचं सोडून द्यायचं लय झालं तर वेळ आली तर आता यांच्या विरोधात आपल्याला लिहावं हो लागणार आहे प्रामुख्याने दोन प्रश्न उपस्थित केले एक म्हणजे शिंदे समिती म्हणजे जो काल जी आर काढलाय ते कामच सध्या शिंदे समिती करते आणि त्याच बेसवर शिंदे समिती सर्टिफिकेट देते <coughs> ना काही नाही असं काही जणांचा दावा आहे है। सेकंड हैदराबाद गॅजेट मध्ये असं आडनाव हो, किंवा नाव हो, अशा नोंदी नाही त्या गावातली इतकी इतकी लोक कोणती आहेत मग कागदच आधार नाही एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा त्याचं आडनाव किंवा वो त्याची वंशवळी मग मिळणार कसा असे दोन प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि त्यामुळं जिंकले पण सुद्धा चर्चा सुरू झाली हे शब्द त्यावेळेस सुद्धा तसलेच होते शिंदे समिती गठीत केली सुद्धा हे लोक असंच म्हणले होते काही उपयोग होणार नाही शिंदे समितीचा काय उपयोग होणार नाही तरी तीन करोड मराठा आरक्षणात गेले यांचे तोंड बंद झाले त्यावेळेस असंच म्हणले होते तुमचं म्हणणं आहे शिंदे समितीच सारखच हा सुद्धा जे आर ए शिंदे समितीचा आणि या जे आर चा काही एक संबंध नाहीये गॅजेट अभ्यास करणे आणि सरकारला अहवाल देणे एवढं शिंदे समितीचं काम आहे अहवाल दिल्याच्या नंतर शिंदे समितीनं सरकारला जे आर काढायचा का नाही सरकारचा अधिकार त्यामुळे हे काम शिंदे समितीनं गॅजेटचा अभ्यास केला आणि अहवाल सरकारला दिला अहवाल त्यांनी दिला आणि आपण लगेच जी आर काढायला लावला गॅजेट काम इथून पुढच्या काळात असं राहणार आहे आता की त्याच्यात आड असो नसो पूर्वी काय मा बापूजी एकच नाव असायचं गावात म्हणून आडनावले येत नव्हतं आपा द्यायला असं असायचं आडनाव नसायचं कारण ते एकटंच मास असायचं यायला त्यांना सोपं जायचं त्या मध्ये मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे जर एक लाख तेवीस हजार उदाहरणार्थ आकडा कमी जास्त होईल जालना जिल्ह्यात मराठा आहे जालना आणि छत्रपती संभाजीनगर पूर्वी एक होता एक लाख तेवीस हजार आहेत तर मग ते एक लाख तेवीस हजार अठराशे एक्क्याऐंशी चे गेले कुठं त्याचा अर्थ आहे की मराठे आहेत हेच कुणबी आहेत म्हणून त्यांनी तिघा जनाची त्रिसदस्यीय समिती स्थापन केली मग एक लाख तेवीस हजार मराठे तर गावात जो मराठा आहे त्याचा सातबारा घेतला जाणार त्या आधारे त्याला आता कुणबी प्रमाणपत्र कोणाला वावरच नाही तर मग आता त्यांनी काय करायचं तर त्याला ते बटाई नाव दिलंय तिथं बटाई जरी असेल ते शपथपत्र दिलं तरी कोणबी प्रमाणपत्र देणं आला मी व्यवस्थित मराठ्यांना करून देतो टेन्शन घेऊ नका आनंदात झोपा